विकास नीती कशा तऱ्हेची पाहिजे ह्याचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर मोटार गाड्या हे एक उत्तम उदाहरण आपल्याला घेता येईल. म्हणजे असं आहे की आत्ता या क्षणाला आपण कुठल्याही मेजर शहरात गेलो, दिल्लीत आता काही समोरचा माणूस पण दिसेनासं झालं आहे, इतकं पोल्युशन वाढलं आहे आपल्याला माहिती आहे. खरोखर इतकी हॉरिबल परिस्थिती दिल्लीतच आहे. म्हणजे जगातलं जिथे प्रदूषण आहे अशा शहरांचा दिल्लीचा नंबर मला वाटतं पहिला का दुसरा लागत असेल, मला तो शांघाय नंतर लागत असं काहीतरी आहे. मुंबईत भयानकच चित्र आहे, पुण्याचं भयंकर चित्र, प्रचंड मोटार गाड्या हजारोनी रोज रस्त्यावर येतात, म्हणून हजारोनी फ्लायओव्हर बांधायचे, हजारोनी रस्ते. ते काय प्रकरण आहे आपल्याला पहिल्यांदा समजलं पाहिजे. तर एक लक्षात घेतलं पाहिजे की या सगळ्यांमध्ये मोटार गाड्या, पेट्रोल पंप, ऑइल कंपनीज म्हणजे पेट्रोल बरं का, फॉरेन कंपन्या पण इन्व्हॉल्ड आहेत, मोटार सिमेंटच्या कंपन्या, स्टीलच्या कंपन्या, अशा अनेक कंपन्यांचा एक डावच आहे हा. जसं काही म्हणजे कोणी असं बसून काही मिटिंग झालं त्यांचं असं असं नाही, पण या सगळ्या कंपन्यांचे हितसंबंध या मोटार गाड्यांच्या प्रकरणात राखले जातात. कसं एक चित्र असं उभं करा की संपूर्ण पुण्यात, मुंबईमध्ये, कलकत्ता, चेन्नई सगळीकडे प्रचंड मोठ्या प्रमाणावर जवळपास डोर टू डोअर होईल अशी जर का आपण पब्लिक ट्रान्सपोर्टेशनची सिस्टीम उभी केली, अगदी एअर कंडिशन बसेस, मुंबईमध्ये एअर कंडिशन लोकल्स, आणि सगळ्या प्रायव्हेट कार्सवरती प्रचंड टॅक्सेस लावले. तुम्हाला एक उदाहरण सांगतो, म्हणजे हे कसं सबसिडी सरकार कसं सबसिडाईज करतं ते उदाहरण. नरिमन पॉईंटला मुंबईला, म्हणजे तेवढं कसं पुण्याला जंगली महाराज रोडवरती, कारण मी बऱ्याच वेळेला हे करतो, जंगली महाराज रोडवरती गाडीचे पार्किंगचे रेट पहिल्या तासाला 10 रुपये आणि त्यानंतर 5 रुपये रेट आहे. आता जंगली महाराज रोडवरती तुम्ही जर का एका गाडीला लागणारी जर का एक जागा बघितली, ती जागा म्हणजे तेवढी किती जेवढी स्क्वेअर फूट होईल ती जागा जर का आज विकली आजच्या रेट, जंगली महाराजच्या रेटने, ते पैसे जर का आपण फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवले, शेअर मार्केटमध्ये आणखीन वाढतील तर मग सोडा, अगदी फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवले तर वर्षाला मला त्या याच्यातनं किती इंटरेस्ट येईल, त्या त्या व्याजाला मी जर का एक म्हणजे वर्षाला मग महिन्याला किती मिळतील, मग दिवसाला किती मिळतील आणि मग तासाला किती मिळतील, असं जर का गणित आपण केलं तर मला जे इन्कम मिळालं असतं त्यापेक्षा अत्यल्प, अत्यंत कमी पैसे मला त्या पार्किंग ह्याच्यातनं मिळतात. No, this is subsidy. काय सबसिडीची गरज आहे? कारण ते रेट जर का तासाला 100 रुपये ठेवले आणि सगळ्या पार्किंगमध्ये प्रचंड मोठा रेट ठेवला उदाहरणार्थ, तर माणसं गाड्याच बाहेर काढणार नाही, गाड्या बाहेर काढणार माणसं गाड्या वापरणार नाहीत, मग माणसांचं गाड्या घेणं हे कमी होईल. हा त्यातला डाव आहे. नरिमन पॉईंट हे जे मॅनहटनपेक्षा जास्त महाग आहे, तिथे सुद्धा रेट त्यापेक्षा जास्त आहे, म्हणजे वाटतं 10-20 रुपये वगैरे असेल, कमी आहे पण खूपच कमी आहे. तिथला रेट हेच गणित लावलं तर भयंकर. हा काय डाव आहे? कल्पना करा, युरोपमध्ये तुम्ही गेलात तर पॅरिसमध्ये किंवा लंडनमध्ये लिटरली जवळपास प्रत्येक एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी डोअर टू डोअर जाऊ शकतात, जवळपास ट्रेन बस मिळून, हां जवळपास एक जास्तीत जास्त 4-5 मिनटं चालून तुम्ही लिटरली कुठल्याही ठिकाणाहून कुठल्याही. आणि त्यांनी काय केलं लंडनमध्ये, तरीसुद्धा भयंकर ट्रॅफिक वाढतो म्हणून सेंट्रल लंडनमध्ये एका ठराविक वेळामध्ये गाड्या येऊच देत नाहीत. किंवा सिंगापूरमध्ये एका ठराविक अंतराच्या पलीकडे गेले की मोठा टॅक्स लावतात. आता आपल्याकडे असं का होत नाही? आपल्याकडे समजा मोटार गाड्यांवर प्रचंड मोठा टॅक्स लावला, रोडचा टॅक्स लावला, सगळे टॅक्सेस प्रचंड मोठे लावले, गाड्या तिप्पट महाग करा उदाहरणार्थ. फार कमी लोक ज्यांना नुसतं दाखवायचे शोबाजी करतील, मला माझ्याकडे BMW, माझ्याकडे ही गाडी ती गाडी ते. आणि तुम्हाला माहिती आहे की कित्येक लोक गाड्या घेतात आणि ते खाली नुसतं शोबाजी असते. म्हणजे मी मर्सिडीज घेतो तर आत किती छान कम्फर्टेबल आहे, इंजिन किती छान आहे, याच्यापेक्षा मी मर्सिडीजमध्ये बसताना बाकी किती लोक बघतात त्याच्याचकडे सगळ्यांचं लक्ष असतं. तर हा जो सगळा प्रकार आहे उच्च मध्यमवर्गीयाचा चंगळवाद आणि ते नुसतं शोबाजी, की ज्याच्यामुळे हा जो क्रायसिस निर्माण झालेला पोल्युशनचा, रस्त्यावरचं पादच लहान माणसांना रस्त्यावर चालायला जागा नाही आहे, फुटपाथच नाहीत कित्येक शहरांमध्ये, जे आहेत त्याच्यावर मोटरसायकल जातात आजकाल सगळे पुण्यामध्ये तर मोटरसायकलच जातात. एखादा मोटार गाडीच्या समोर माणूस जर रस्ता क्रॉस करत असेल तर हा कुठून आला बाहेर ना, ह्याला काही कळतं की नाही, असे चेहरे मोटर चालवणार करतात. अरे 90 ते 95% लोकांकडे गाड्या नाही आहेत, हा रस्ता बिलॉंग्स टू देम. हा जो सगळा अत्यंत उद्धटपणा आणि हा सगळा वरच्या 2, 4, 5% लोकांकडे आहे, प्रचंड भरधाव, त्याचे ॲक्सिडेंट किती होतात हे सगळं स्टॅटिस्टिक माझ्याकडे आहे. पण पोल्युशन केवढं प्रचंड मोठ्या प्रमाणात त्याच्यामुळे वाढतं. कल्पना करा, फ्लायओव्हर का बांधतात तो? फ्लायओव्हर बांधतात त्याचं कारण की मोटार गाड्यांची संख्या एवढी झाली की सिग्नलपाशी त्या सगळ्या गाड्या तुंबतात, तर फ्लायओव्हर करण्यापेक्षा तो फ्लायओव्हर बांधला की ताबडतोब तो बायपास करून ते पुढे जाता येतं. मग सिमेंटचा बिझनेस चालतो, स्टीलचा बिझनेस चालतो, तर मोटार गाड्या असतील तर मोटार गाड्या मॅन्युफॅक्चरचा बिझनेस चालतो, मोठे वर्कशॉप्स त्याच्यावर चालतात, मोठा डीलर्स जे सगळे टोयोटा, होंडा सगळे त्यांचे डीलर्स बिझनेस चालतो, पेट्रोल पंपांचा बिझनेस चालतो. समजा त्यांच्यावर टॅक्सेस प्रचंड लावले आणि त्याच पैशाचा वापर करून तुम्ही जर का मोठ्या प्रमाणावर पब्लिक ट्रान्सपोर्टेशन व्यवस्था निर्माण केली. आज पुण्यामध्ये म्हटलं तर काही शेकडो बसेस नुसतं पडलेल्या आहेत, तुम्हाला माहीत असेल कदाचित. सगळ्या बसेस चांगल्या मेंटेन केल्या, काही एअर कंडिशन केल्या वाटलं बरं का, तरीसुद्धा त्या मोटारीने जाण्यापेक्षा स्वस्त पडतील. आणि खूप डोर टू डोर असेल पण खूप चांगली व्यवस्था निर्माण केली. मुंबईत सुद्धा व्यवस्था निर्माण, खूप जास्त बसेस असेल लोकल सोडा, पण प्रायव्हेट ह्याच्यावर चिकार कर भरला, रस्ते मोकळे दिसतील, श्वास घ्यायला वेळ मिळेल, जर आपल्याला श्वास घेणं शक्य होईल, लोक रस्त्यावरनं चालू शकतील, सायकल पण चालू शकतील. हॉलंडमध्ये सायकलची चेन आहे. हॉलंडमध्ये काय अमेरिकेचे कित्येक CEO सायकलवरून जातात बरं का, तुला माहीत असेलच. सायकलची चेन आहे, मनुष्य सायकल जातो, सायकल म्हणजे पूलचे स्टेशन्स आहेत, <clears throat> मी निघतो पुढच्या पूलला जातो आणि ती सायकल ठेवतो आणि तिथनं चालत मी माझ्या ऑफिसला जातो, तिथनं परत येताना तिथनं सायकल उचलतो आणि परत येतो. माझी असेल दुसरी असेल काय हरकत नाही, तिथे असेल चोर बिरचा काय प्रश्न नाही. आणि मला मित्राकडे जायचं असेल विकेंडला तरी मी सायकलवर जातो, किंवा समजा मला फारच दूर असेल तर बसने जातो जवळचं, आणखीन थोडं जायचं असेल तर तिथल्या जवळच्या सायकल जायचं, तिथनं मग मित्राकडे जायचं, परत येतात. तर हा जो सगळा कित्येक मोठी माणसं ही सायकलवरनं प्रवास करतात. आता हे आपल्याकडे शक्य की नाही, सायकलला जागाच नाही. तुम्ही संध्याकाळी कुठल्याही रस्त्यावर, आपल्याकडे कर्वे रोडवरनं जाऊन दाखवा संध्याकाळी, किंवा मुंबईच्या कुठल्याही रस्त्यावर जाऊन दाखवा, दिल्लीला तर प्रश्नच नाही. हे रान माजवलेलं आहे सबंध. आपण प्रचंड मोठ्या प्रमाणावर इतकं चंगळवादानी जे थैमान घातलेलं आहे त्याच्याऐवजी हे जर का केलं, पण त्याचं होणं शक्य नाही. याचं कारण असं की या सगळ्यांचे इंटरेस्ट कसे आपण जपणार. त्याचं सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे अमेरिकेची हिस्ट्री. अमेरिकेमध्ये कॅलिफोर्नियामध्ये ट्रॅम्स आणि इतर उत्कृष्ट पब्लिक ट्रान्सपोर्टची सिस्टीम होती, उत्कृष्ट. त्यावेळी डिट्रॉईटमध्ये 3 कंपन्या आल्या, क्रायस्लर, फोर्ड आणि जनरल मोटर्स. त्याला स्लोन, ज्याचा मॅनेजमेंटमध्ये माझ्या पुस्तकात बोर्डरूममध्ये उल्लेख आहे, पण स्लोन हे त्यातला मोठा मॅनेजर जनरल मोटर्समधला, तो म्हणला हे सगळं पब्लिक ट्रान्सपोर्टेशन असं अमेरिकाभर जर का झालं, buses and trams and railways वगैरे, आमचं काय होणार? तो चक्क अमेरिकन प्रेसिडेंटकडे गेला आणि अमेरिकन सरकार किंवा कुठलंही सरकार जनरली एका वरिष्ठ वर्गाचे हितसंबंध राखत असल्यामुळे त्यांनी चक्क हे लक्षात ठेवा, कॅलिफोर्नियामधली पब्लिक ट्रान्सपोर्टची सिस्टम डिसमॅन्टल केली ह्या मोटार गाड्या चालाव्यात म्हणून. आपल्याकडे डिसमॅन्टल केलेलं नाही, आपल्याकडे उभंच राहू दिलेलं नाही आहे. हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. आज पुण्यामध्ये सामान्य माणसाला रिक्षा पर्यंत मिळणं आणि मिळाली तरी किती दराने किती भरावे लागतात शक्यच नाही आहे हो सामान्य माणसाला. आपण जाऊ शकतो का, आपण तर मागाशी सांगितलं मध्य उच्च मध्यमवर्गातले, पण सामान्य खालच्या 70-80% लोकांना हे शक्यच नाही आहे. तर मला पुन्हा तिथेच की विकास निधी सगळ्यांकरता आहे की नाही, का फक्त थोड्यांकरता आहे?
आपण रस्ते आणि सगळं जे आहे ते फक्त पहिल्या 4-5% लोकांकरता करणार आहोत का सगळ्यांकरता करणार आहोत? इथे आपलं विकास नीती सगळी ठरणार आहे. आणि प्रत्येक बाबतीत आहे, हेल्थकेअरमध्ये आहे, हॉस्पिटल्समध्ये आहे. एका बाजूला 5 स्टार प्रायव्हेट हॉस्पिटल्स आणि दुसऱ्या बाजूला प्रचंड दयनावस्था प्रायव्हेट शिक्षण संस्था आणि शिक्षणात प्रचंड दयनावस्था, शिक्षक नाहीत, फळा नाही, ई लर्निंग, पर्सनल कम्प्युटर हे तर सोडाच. म्हणजे हा असं सगळं जे काही आहे ही प्रगतीची लक्षणं नाहीत. तर मला असं वाटतं त्यामुळे ही शिक्षण, आरोग्य, रस्ता, पाणी, वीज, पब्लिक ट्रान्सपोर्टेशन ह्याच्यावर जेव्हा आपण भरमसाठ खर्च करू पुढच्या 20 वर्ष मुंडी वरती काढायचीच नाही, पण ते त्याला विरोध होईल, कारण सरकारने लुडबुड करता का म्हणे. लोक म्हणतात हे जर का करायला लागलं तर पैसा कुठून आणणार? नेहमी तुम्ही टीव्हीवरच्या डिबेट बघा 9 वाजताच्या, पण सरकार पैसे कुठून आणणार? कारण सरकारने याच्यावर खर्च केले तर फिस्कल डेफिसिट वाढेल. तुम्हाला ज्यांनी इकॉनॉमिक्स केलं तर माहीत असेल की सरकार टॅक्सेस आणि कर यांनी जे पैसा गोळा करतं आणि सरकार खर्च करतं, यात हे जर का खर्च आणि इन्कम इक्वल झालं तर त्याला झिरो बजेट म्हणतात. जर का ते माझ्याकडे उत्पन्न जास्त झालं आणि खर्च कमी केला तर त्याला बॅलन्स हे, पण मी खर्च जास्त केला तर त्याला डेफिसिट बजेट म्हणतात. तर डेफिसिट बजेट करू नका, कारण त्यांनी महागाई वाढते, त्यांनी मग शेअर प्राइसेस कमी होतात, हे लॉजिक आता मी सांगत बसत नाही. पण डेफिसिट फार वाईट. <clears throat> GDPच्या राष्ट्रीय उत्पन्नाच्या 3% डेफिसिट झालं पाहिजे असं FRBM नावाचा एक नियम होता. त्याप्रमाणे सांगण्यात आलं की तुम्ही डेफिसिट वाढवू नका, सरकारने खर्च करता कामा नये, त्यांनी डेफिसिट भयंकर वाढतं. आणि तर पहिली गोष्ट डेफिसिटचा एक भयंकर बाऊ केलेला असं माझं मत आहे. डेफिसिट त्यामुळे आवाज असा वाढवू नये असं मलाही वाटतं, पण डेफिसिट सगळ्याच बाबतीत नेहमीच चूक असतं आणि वाईट असतं. हा जो प्रचार आहे तो खूप खूप वाईट आहे. पॉल क्रुगमनसारख्या नोबेल लॉरेटनी त्याच्याबद्दल खूप चांगलं लिहिलेलं आहे, स्टिग्लिन लिहिले, अनेक लोकांनी लिहिलेलं आहे. पण जरी डेफिसिट वाईट असं मानलं घटकाभर तरीसुद्धा ते तसं असण्याचं कारण नाही. ह्याचं कारण असं, दोन कारणं सांगतो की सरकार आपलं दर वर्षाला उद्योजकांनी बँकांची काढलेली लोन्स परत फेडू न शकल्यामुळे त्यांना माफ केलेले पैसे अतिश्रीमंतांना बरं का, की ज्यांचे स्विस बँक आणि इकडे पैसे आहेत, पण मी सरकारला ते पैसे भरतच नाही, अतिश्रीमंतांना जे असे जे पैसे आहेत ते दरवर्षी 5,70,000 कोटी रुपये आहेत आपल्याकडे. दुसरा मुद्दा, जर का ब्लॅक मनी आपण आणला इथे, जर का खरोखरच आपण आणू शकलो त्याच्यावर दबाव टाकून, तर आपल्याकडे भरपूर पैसा आहे. तर मग बारीक काहीतरी डेफिसिट कदाचित करावं. जर खऱ्या अर्थानं वेलफेअर करायचं असेल, खऱ्या अर्थाने सगळ्यांना शिक्षण, खेडोपाडी आरोग्य, चांगले रस्ते, चांगलं पाणी, चांगलं इरिगेशन, चांगलं पब्लिक ट्रान्सपोर्टेशन, हे सगळं करायचं झालं आपल्याला, खऱ्या अर्थाने लोकाभिमुख जर का अर्थव्यवस्था तयार करायची झाली तर सरकारला खर्च करायला लागतील, पण त्याच्याकरता पैसे या मोठ्या लोकांकडून वसूल करायला लागतील, त्याला विरोध आहे ना.
त्यामुळे सरकार जोपर्यंत ह्यांच्या तालावर नाचतंय तोपर्यंत हे होणं शक्य नाही. म्हणून 9 वाजताच्या डिबेटमध्ये का डेफिसिट वाईट, डेफिसिट वाईट, कारण ते जर का पैसे आले नाही तर सरकारला डेफिसिट प्रचंड वाढवूनच खर्च करावे लागतील. म्हणून मग हा सगळा उद्योग चाललेला असतो. हे आपल्याला हा डाव लक्षात आला पाहिजे असं मला वाटतं. आणि सगळ्यांना उपयोग पडेल अशा विकास नीतीकरता आपण ठामपणे उभं राहायला पाहिजे असं मला वाटतं.